नमस्कार आज मी तुम्हाला जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील पत्राचा प्रवास हा धडा वाचून दाखवणार आहे मधू, ए मधू आजोबांनी हाका मारल्या काय हो आजोबा मधूने मागच्या अंगणातून खेता, -खेता विचारले अरे चल माझ्याबरोबर आजोबा चपला घालत म्हणाले मधूने चेंडू घरात टाकला आणि ताबडतोब ता चपला घालून तोही निघाला आजोबांबरोबर जायचे म्हणजे काहीतरी नवीन पाहायला मिळणार ही त्याला चांगले ठाऊक होते द्या मी धरतो तुमची पिशवी असे म्हणत मधूने त्यांची पिशवी घेतली आजोबा आणि मधू पायी पायी निघाले कोपऱ्यावरून वळून पुढे गेले आता इथे जरा थांबूया पत्रपेटीपाशी थांबत आजोबा म्हणाले इथे मधून किंचित आचार्याने विचारले इथे तर काहीच नाही असे त्याच्या मनात आले त्याचा चेहरा पडला हे पत्र पेटीत टाक सांगितले तसे केले तेवढ्यात थैले घेऊन एक पोस्टमन आला त्याने पत्र पेटीचे उघडले मधु तिकडे लक्षपूर्वक पाहू लागला पोस्टमनने पेटीच्या आतील पत्रे आपल्या थैलीत भरून घेतली परत कुलूप लावून तो थैली घेऊन निघाला ही पत्रे येऊन पोस्टमंग काका कुठं जातात मधूने आजोबांना प्रश्न विचारला त्यावर आजोबा म्हणाले चल पुढे तुला सगळं सांगतो आजोबा आणि मधू तेथून जवळच्या पोस्टात गेले तिथे तार मनी ऑर्डर पार्सल असे लिहिले छोट्या छोट्या खिडक्या होत्या आज जाण्याची परवानगी आजोबांनी आधीच घेऊन ठेवली होती आता एका टेबलापशी दोन माणसे पत्रांना शिक्के मारत होती शिक्के मारून झाल्यावर गावांनुसार पत्रे वे वेगवेगळ्या ढेगात ठेवली जात होती हो पोस्टमॅनच्या थैलीतून पत्र आधी इथे येतात तर मधू म्हणाला आजोबांनी मांडव डोलवली आजोबा आणि मधू बाहेर आले पत्रांनी भरलेल्या थैल्याबाहेर एका लाल गाडीत टाकल्या जात होत्या आता इथून पत्र कुठं जातील मधूने कुतुलाने विचारले बस स्टँडवर रेल्वे स्टेशनवर आजोबा म्हणाले तिथून पुढे मधू म्हणाला पुढे बसमधून आगाडीतून वेगवेगळ्या गावाला आजोबा म्हणाले पत्र त्या त्या गावाला पोहोचले की मग पुन्हा मधूचा प्रश्न आजोबांनी समजावत सांगितले मग तिथल्या पोस्टात ते आधी जातात तिथे पुन्हा त्यावर त्या गावचा शिक्का मारतात आणि मग आजोबांचे मध्ये तोडून मधु मौ। म्हणाला पोस्टमन काका पत्ता बघून पत्र घरी पोहोचवतात बोलत बोलत तो घरापाशी पोहोचले सुद्धा घरात गेल्यावर मधू आईबाबांना म्हणाला आई बाबा मी तुम्हाला पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू का आणि मधू आपल्या आईबाबांना पत्राच्या प्रवासाची गोष्ट सांगू लागला